भारत सिंधू नदीचं पाणी अडवू शकेल का आणि याचा पाकिस्तानवर काय परिणाम होईल, बघूयात आजच्या या व्हिडिओमधनं. मंडळी, सिंधू नदीच्या खोऱ्यातील सहा नद्यांच्या पाणी वाटपावर देखरेख करणारा हा महत्त्वाचा करार, जो सिंधू नदीचा करार, सिंधू जल करार असं म्हटलं जातं. भारत आणि पाकिस्तान या दोन अण्वस्त्रधारी देशांमध्ये दोन युद्ध झाल्यानंतर एकोणीसशे साठचा सिंधू जल करार किंवा इंडस वॉटर ट्रीटी टिकून राहिलेली आहे. दोन देशांमधील सीमापार जल व्यवस्थापनाचं एक उदाहरण म्हणून त्याकडे पाहिलं गेलेलं आहे. सिंधू करारानुसार पाण्याचं वाटप आहे. या करारानुसार सिंधू नदीच्या खोऱ्यातील रावी, बियास, सतलज व पूर्वेकडील तीन भारताला मिळालेल्या आहेत. तर सिंधू नदीच्या खोऱ्यातील सिंधू, झेलम आणि चिनाब या पश्चिमेकडील तीन नद्यांचं ऐंशी टक्के पाणी पाकिस्तानला मिळालेलं आहे. भारताच्या प्रकल्पांमुळे पाकिस्तानमधील नद्यांमधलं पाणी कमी होईल आणि त्यामुळे कराराचं उल्लंघन होईल असा युक्तिवाद पाकिस्तानने केलेला आहे. तर भारत कितपत पाणी अडवू शकेल? तज्ज्ञांचं म्हणणं आहे की पूर परिस्थिती किंवा पाण्याची पातळी वाढलेली असताना सिंधू नदीच्या खोऱ्यातील पश्चिमेकडील नद्यांमधलं अब्जावधी घनमीटर पाणी रोखून धरणं भारताला जवळपास अशक्य आहे. भारतात मोठ्या प्रमाणात पाणी साठवण्यासाठीच्या पायाभूत सुविधा आणि इतक्या प्रचंड प्रमाणात पाणी वळवण्यासाठी आवश्यक असलेले विस्तृत कालवे या दोघांचाही अभाव दिसतो. नद्यांच्या संदर्भात भारतात असलेल्या पायाभूत सुविधा मुख्यतः जलविद्युत प्रकल्पाच्या स्वरूपात आहेत. अशा प्रकल्पांना मोठ्या प्रमाणात पाणी साठवण्याची आवश्यकता नसते, असं हिमांशू ठक्कर हे सांगतात. तर पाकिस्तानला याचा कसा फटका बसू शकेल? काही तज्ज्ञ म्हणतात की भारतानं जर त्यांच्या आधीच्या अस्तित्वात असलेल्या आणि संभाव्य प्रकल्पांद्वारे सिंधू नदीच्या खोऱ्यातील पाण्याचा प्रवाह नियंत्रित करण्यास सुरुवात केली तर उन्हाळ्यात पाकिस्तानला फटका बसू शकतो. या ऋतूत पाण्याची सर्वात कमी उपलब्धता असते. उन्हाळ्यात काय होतं हे अधिक गंभीर चिंतेचं कारण आहे. या ऋतूत खोऱ्यातील पाण्याचा प्रवाह कमी होतो. अशा वेळी पाण्याची साठवणूक अधिक महत्त्वाची असते, त्याचं टायमिंग अधिक महत्त्वाचं ठरतं, असं हसन एफ खान यांनी डॉन या पाकिस्तानी वृत्तपत्रात लिहिलेलं आहे. ते टफ्ट्स विद्यापीठात शहरी पर्यावरण धोरण आणि पर्यावरण अभ्यासाचे सहाय्यक प्राध्यापक आहेत. तर मंडळी, जूनमध्ये सुरू होणाऱ्या आणि सप्टेंबर अखेरपर्यंत चालणाऱ्या पावसाळ्यात म्हणजेच मान्सूनमध्ये या प्रदेशात प्रचंड पूर येतात, त्यामुळे मोठं नुकसान होतं. मात्र पाकिस्तानी अधिकाऱ्यांनी म्हटलंय की भारत आधीच अतिशय मर्यादित स्वरूपात जलविज्ञान माहिती देतो आहे. ताजी घोषणा करण्यापूर्वी भारत फक्त चाळीस टक्के डेटा किंवा माहितीच पाकिस्तानला देत होता, असं जल असं सिंधू जल कराराचे पाकिस्तानचे माजी अतिरिक्त आयुक्त सिराज मेमन. या प्रदेशात पाय पाण्याशी निगडीत तणाव निर्माण झाल्यावर प्रत्येक वेळी समोर येणारा आणखी एक मुद्दा म्हणजे सिंधू नदीच्या खोऱ्याच्या वरच्या बाजूला असणारा देश म्हणजेच भारत खोऱ्याच्या खालच्या बाजूला असलेल्या देशांविरोधात म्हणजेच पाकिस्तानच्या विरोधात पाण्याचा वापर शस्त्र म्हणून करू शकतो का? या गोष्टीलाच अनेकदा पाणी बॉम्ब म्हणजेच वॉटर बॉम्ब असं म्हटलं जातं. यात नदीच्या वरच्या अंगाला असणारा देश तात्पुरत्या स्वरूपात पाणी अडवून धरू शकतो आणि कोणतीही पूर्वसूचना किंवा इशारा न देता अचानकपणे पाणी सोडू शकतो. त्यातून नदीच्या खालच्या अंगाला असणाऱ्या देशात किंवा प्रदेशात प्रचंड पूर येऊन त्यातून मोठं नुकसान होऊ शकतं. तर सिंधू नदीसारख्या हिमालयातील नद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात गाळ असतो. हा गाळ धरणं आणि बंधाऱ्यामध्ये लगेचच साठतो. हा गाळ अचानक नदीत सोडल्यानंतर नदीच्या खालच्या भागात मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. तर मंडळी, अशी ही अतिशय महत्त्वाची माहिती बी बी सी मराठी यांच्या वतीने आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.